चापगावात रात्री घराला आग, लाखोंचे नुकसान. चापगाव तालुका खानापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील गरीब नागरिक यल्लप्पा मादार यांच्या घराला बुधवार दिनांक एकोणीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागून लाखोंचे नुकसान झाले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की चापगाव येथील यल्लप्पा मादार यांच्या घरी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागून घराच्या छप्परातून धुराचे लोळ येऊ लागताच गल्लीत एकच धावपळ सुरू झाली. आग विझवण्यासाठी गावातील माजी ग्रामपंचायत अध्यक्ष रमेश धबाले, ग्रामपंचायत सदस्य नागराज येळ्ळूरकर, नजीर संधी तसेच पिराजी मादार, शिवाजी मादार, लक्ष्मण मादार, गणपती कुराडे, उदय पाटील, महादेव मादार, रवी मादार, ओमाना मादार आदींनी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. लागलीच अग्निशामक दलाला संपर्क करून अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. मात्र यल्लप्पा मादार यांचं आगीमध्ये अडीच तोळे सोन्याचे दागिने, तीस हजार रुपये, संसारोपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले. त्यामुळे गरीब यल्लप्पा मादार कुटुंबांचं लाखोंचं नुकसान झाले. सरकारने त्या गरीब कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी चापगाव गावच्या नागरिकांमधून व्यक्त होत आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज देखील व्यक्त करण्यात येत आहे.